नमस्कार. सर्वप्रथम मी स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांच्या नावाची आम्ही वाट आतुरतेने पाहतोय, अशा या आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये येणारा तरुण वर्ग नोकरीसाठी आणि येणारे बरेचसे वर्ग, याच्यात विविध माध्यम आहेत. या माध्यमांमध्ये आपल्या इथला स्थानिक तरुण हा लागला पाहिजे कामासाठी, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि इथे नोकऱ्या एवढ्या असणार आहेत की इथल्याच जणांनी आपलं भागणार नाही आहे, परंतु ह्याच्यासाठी लागणारं डेव्हलपमेंट जे आहे किंवा स्किल डेव्हलपमेंट जे आपण त्याला म्हणतो, ते सर्टिफिकेट जर आपल्या इथल्या आपल्या स्थानिक भूमिपुत्रांकडे नसेल तर मला वाटतं ते ह्या नोकरीपासून वंचित राहू शकतात आणि नंतर तेच कारण, फक्त आणि फक्त तेच कारण आपल्या या तरुणांना देऊ शकतात विमानतळवाले, असं मला वाटतं. आणि खरोखर की याच्यासाठीच हा जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्या वतीनं आम्ही हे पुढाकार घेऊन प्रथमतःच आम्ही उद्याच्या दिवशीच रोजगार मेळावा भव्य प्रमाणात, त्याची जवळजवळ आमच्याकडे 4000हून अधिक तरुणांनी त्याच्यात सहभाग घेतला आहे. तर उद्याचं पहिलं आणि दुसरं सेशन होणार आहे. एकावेळी 400 ते 500 विद्यार्थी त्याच्यात बसणार आहेत. तर मला एवढंच तरुणांना सांगायचं आहे, आणि असं नाही की मी इथलेच भूमिपुत्र असं म्हणतो आहे, परंतु इथे जे भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळेच तरुण वर्ग आहेत त्यांनी देखील याच्यात सहभाग घ्यावा, कारण नोकरीचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणावर आहे, कारण 1.5-2 लाख नोकऱ्या तिथे लागणार आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या माध्यमाच्या असतील, त्यावेळी जेव्हा आपण तिथे इंटरव्ह्यूला जाऊ, तिथे आपल्याला माहिती असलं पाहिजे की कोणत्या पद्धतीने इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्याकडे काय काय कागदपत्र असले पाहिजेत. तर ती कागदपत्राची पूर्तता करण्यासाठीच खरं तर हा शिबिर आहे. आणि ह्याच्यातून नक्कीच मला वाटतं जर ही पूर्तता आम्ही सांगितल्याप्रमाणे आपण केलीत तर नक्कीच याच्यातून 100% तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असं मला वाटतं. आणि त्यासाठीच माझं पुन्हा एकदा सांगणं आहे की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये आपण हे सगळ्या पद्धतीची जी पूर्तता आहे त्याच्यात हे सर्टिफिकेट, स्किल डेव्हलपमेंट सर्टिफिकेट याच्यासाठी आपण नक्कीच मला वाटतं याच्यात मार्गदर्शन आम्ही ज्या पद्धतीनं सांगू त्या पद्धतीनं आपण ते प्रशिक्षण घ्यावं, अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो. आणि माझ्या तरुण वर्गांना मी एकच अपील करतो की आपण ही संधी सोडू नका. ही संधी आपल्या हातून गेली तर जवळची नोकरी आपली जाईल आणि लांबची नोकरी आपल्याला त्रासाने करावी लागेल, असं माझं सांगणं आहे. तर पुन्हा एकदा आम्ही जे करतो आहे हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे आणि दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळात आपणही नोकरी करावी, भूमिपुत्रांनी नोकरी करावी हे आम्हाला मनस्वी वाटतं, म्हणून हा पुढाकार आम्ही सर्वांनी घेतलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.